आता तुम्ही प्रचारामध्ये सक्रिय सहभागी आहात. एकंदरीत वातावरण कसं आहे, कसा प्रतिसाद मिळतोय मतदारांचा तुम्हाला?
अकलूजच्या जनतेने निर्भयपणे पूर्ण ताकदीने अकलूज शहरामध्ये परिवर्तन ठरवलेलं आहे आणि 3 तारखेला भारतीय जनता पार्टीच्या महायुतीच्या उमेदवार पूजाताई कोथमिरे अकलूजच्या पहिल्या नगराध्यक्ष होतील. ही बातमी तुम्ही लावायला तयार राहा, कारण इथल्या जनतेने ठरवलं आहे की अकलूजमध्ये एक खंडणीखोर नाही, एक गुंड नाही, तर सुशिक्षित परिवारातील सुसंस्कृत घराची सून म्हणून पूजाताई कोथमिरे यांना अकलूजचं पहिल्या नगराध्यक्ष करायचं आहे.
अकलूजकरांना आव्हान काय कराल तुम्ही आता?
अकलूजच्या जनतेला मी विनंती करतो की मित्रांनो, ही निवडणूक या ठिकाणी परिवर्तनाची आहे. आज या ठिकाणी अकलूजमधल्या झोपडपट्टी भागातील अवस्था काय, अकलूजमध्ये आंबेडकर नगरची अवस्था काय, अकलूजमधल्या त्या ठिकाणी स्वच्छतेची अवस्था त्या ठिकाणी अवस्था काय. त्यामुळं अकलूजच्या जनतेने, मी अकलूजच्या जनतेला एकच विनंती करतो की खंडणीखोर, गुंड, गुंडांचा हस्तक, मोक्यातील आरोपींचा जोडीदार असणाऱ्या लाला आडगळेला तुम्ही मतदान करणार की क्लास 1 अधिकारी असणाऱ्या शैलेश कोथमिरेंना तुम्ही मतदान करणार? तुम्ही सदसद विवेकबुद्धीने विचार करा आणि कमळाला मतदान करा. या ठिकाणी अकलूजकरांना विनंती करतो, लक्ष्मी जेव्हा केव्हा येते ती त्या ठिकाणी तुतारीवर बसून येत नाही, घड्याळाच्या काट्यावर येत नाही, तर लक्ष्मी कमळावर बसून येते. आज राज्यात आणि केंद्रात भाजपचं सरकार आहे, म्हणून अकलूजच्या नगराध्यक्षा या भाजपच्या असल्या पाहिजे, कारण इथे विकासासाठी निधी येईल, विकासासाठी त्या ठिकाणी मोठ्या प्रमाणामध्ये योजना आखल्या जातील. त्यामुळे अकलूजच्या जनतेला विनंती आहे की आपण येत्या 2 तारखेला लोकप्रिय उमेदवार सौ पूजाताई कोथमिरे, ज्या उच्च शिक्षित आहेत, त्यांना आपण निवडून द्यावं. एक खंडणीखोर उमेदवार या अकलूजचा नगराध्यक्ष करू नये. एक गुंड उमेदवार, लोकांच्या जागा बळकवणारा अशा व्यक्तीला तुम्ही अकलूजचा नगराध्यक्ष करू नका. एक चांगला सुसंस्कृत उमेदवार असणाऱ्या आपल्या पूजाताई कोथमिरे यांना अकलूजच्या पहिल्या नगराध्यक्ष करा.